दुसरा फोन साहेबांनी लावला आरोग्य मंत्र्यांना. आरोग्य मंत्र्यांना सांगितलं की संगमनेरचं कॉटेज हॉस्पिटल जे आहे ते बंद झालेलं आहे आणि म्हणून तिथं महिला हॉस्पिटल शंभर खाटांचं तयार करण्याचा निर्णयासाठी प्रकाश आबिटकर साहेबांना फोन लावला. प्रकाश आबिटकर साहेबांनी सांगितलं, साहेब मंजूर करून टाकतो. इकडं टाळ्यांचा गजर झाला आणि सगळ्यांनी सांगितलं, सगळ्या विरोधकांनी आजपासून चालू केलं का शंभर खाटांचा दवाखाना आपल्या इथं आता कॉटेजच्या जागी मंजूर झाला. आता ह्या दवाखान्याचा इतिहास तुम्हाला सांगतो. अठ्ठावीस जानेवारी दोन हजार वीस ला महसूल मंत्री असताना बाळासाहेब थोरात साहेबांनी पत्र लिहिलं. कोणाला लिहिलं? सार्वजनिक आरोग्य मंत्री राजेश टोपेंना, की संगमनेर नगरपालिकेच्या जागेमध्ये नागरिकांची दवाखाना नसल्यामुळे मोठी गैरसोय होत आहे. कुटीर रुग्णालयाची इमारत सुस्थितीत असून रुग्णालयाचे नूतनीकरण व परिसराचे सुशोभीकरण करण्यात आले आहे, त्यामुळे त्या ठिकाणी एक महिला रुग्णालय मंजूर व्हावे. त्याची बैठक झाली. त्याची बैठक झाल्यानंतर किती तारखेला बैठक झाली ती? ती बैठक झाली आठ डिसेंबर दोन हजार वीस ला, म्हणजे आजपासून पाच वर्ष आधी. त्या बैठकीमध्ये संगमनेर नगर परिषदेच्या कॉटेज रुग्णालयात शासकीय महिला रुग्णालय सुरू करण्याबाबत आवश्यक जागेची तपासणी करून त्या ठिकाणी किती खाटांचे महिला रुग्णालय स्थापन करता येईल याबाबतचा प्रस्ताव तयार करून शासनाची मान्यतेसाठी सादर करण्यात यावा. त्याचबरोबर विशेष बाब म्हणून या रुग्णालयास मान्यता देण्यात येत आहे. महिला रुग्णालयाची मान्यता कधी? दोन हजार वीस ला. दुर्दैवाने त्याच्यानंतर महाविकास आघाडीचं सरकार गेलं, साहेबांचं मंत्रीपद गेलं, त्याचा पाठपुरावा करायचं खरी जबाबदारी विरोधकांची झाली, कारण त्यांच्या विचाराचं सरकार आलं होतं, मात्र त्यांनी ते केलं नाही. आणि म्हणून हे दोन्ही जे फोन साहेबांनी, शिंदे साहेबांनी लावले, मला अतिशय विनम्रपणे शिंदे साहेबांना सांगायचंय की साहेब, हे दोन्ही कामं जे आहेत ते यापूर्वीच मार्गी लागलेले होते, मात्र ते थोडेसे अजून गतिमान व्हावे यासाठी निश्चित आपण आपल्या मंत्र्यांना सूचना कराव्या आणि लवकरात लवकर हे दोन्ही कामं जे आहेत ते मंजूर करून द्यावे, अशी माझी, म्हणजे मंजूर झालेले आहेत त्याची आता कारवाई चालू करावी.